तर चला एन्जॉय.
कोकणात येऊन व्हेज जेवण करायचं हे काय बरोबर नाही. हे आयुष्य पुन्हा नाही आणि म्हणूनच प्रत्येक क्षण हा आनंदात कसा घालवता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कोकणातील प्रसिद्ध असे उकडीचे मोदक. किनाऱ्यावरती क्रिकेट खेळत असताना या ठिकाणी पाण्याचे बुडबुडे दिसून आले.
तर नमस्कार मित्रांनो, जवळपास संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहेत आणि सध्या आम्ही murud या बीचवरती आलेलो आहोत. सकाळी आम्ही janjira या किल्ल्यावरती गेलो होतो. त्यानंतर जवळपास दुपारी आम्ही janjira किल्ल्याहून पुन्हा आलो. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली. आता आम्ही murud या बीचवरती खेळण्यासाठी आलेलो आहोत. हे बघू शकता आपण, आपले बाकीचे सर्व सहकारी क्रिकेट खेळत आहेत. त्यानंतर आम्ही समुद्रामध्ये देखील खेळणार आहोत. तर चला एन्जॉय.
सायंकाळी 5च्या दरम्यान आम्ही किनाऱ्यावरती खेळण्यासाठी आलो.
चला बॅटिंग बॅटिंग. तर ही संपूर्ण आपली टीम आहे.
बॉलिंग.
तर सध्या या ठिकाणी क्रिकेट खेळण्याचं नियोजन सुरू आहे. चला क्रिकेट खेळूयात चला. आणि हा संपूर्ण असा murud या ठिकाणी असलेला समुद्र किनारा हा बघू शकता. खतरनाक, जबरदस्त जबरदस्त असं हे ठिकाण. तर हे संपूर्ण आपली टीम आहे आणि या ठिकाणी जरा क्रिकेट खेळण्याचं नियोजन सुरू आहे. तर बघूयात.
maharashtra तील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
हे तुझी झाली का बॅटिंग? हा, तर शेवटची विकेट आहे सौरभ आणि ह्याचे नाव काय? रिदांश. रिदांश. चला रिदांश शेठ खेळा. कॅमेरा बॉल मारू नका फक्त.
आणि सध्या सूर्यास्त देखील झालेला आहे. या ठिकाणी सूर्यास्त झालेला आहे.
हळूहळू सूर्य देखील ढगांच्या मागे दिसेनासा झाला व अंधार पडण्याच्या मार्गावर होता. जवळपास 6 ते 6:30 वाजेपर्यंत आम्ही क्रिकेट खेळलो. थोड्या वेळानंतर अंधार पडल्यावर आम्ही आमच्या रूमच्या दिशेने गेलो.
माझ्यापासून सुरुवात करणार का मग?
हे आमच्यातले शाकाहारी गणेश. कशाला काय,
अरे गप रे तू.
हे गणेश सर, गणेश गव्हाणे.
म्हणलं ना काहीतरी बोला.
हे हर्षद सर.
मला उपवास आहे.
सर बोडके यांना उपवास आहे, तो सोमवार 6 नंतर चालतं.
खूपच स्वादिष्ट असं जेवण आहे.
फर्स्ट टाइम <clears throat> सुरमईचा आनंद घेताना आशिष पवार.
छान आहे.
खूपच छान आहे जेवण.
कोकणात येऊन व्हेज जेवण करायचं हे काय बरोबर नाही, म्हणून रात्रीच्या जेवणासाठी कोळंबीची भाजी, सुरमई फ्राय व तांदळाच्या भाकरीवर आम्ही ताव मारला.
घरगुती पद्धतीचं अतिशय जबरदस्त असे जेवण या जेवायला.
त्यानंतर सर्वजण विश्रांती करण्यासाठी गेले. कोकण भटकंती दिवस दुसरा.
सध्या आम्ही murud या beach वरती आलेलो आहोत. काल आपण याच ठिकाणी बघू शकता सर आपले थोडे रनिंग करत आहेत, बघू शकता. तर काल आपण याच ठिकाणी मुरुडमध्ये स्टे केला होता. त्याच्या आधी आपण janjira किल्ल्यावर जाऊन आलो. त्यानंतर आपण संपूर्ण असा beach वरती क्रिकेट वगैरे खेळलो आणि त्यानंतर रात्री आपण या स्वतः जेवण वगैरे झाल्यानंतर मुक्काम केला होता. जेवण असं केलं होतं की आपण मच्छी वगैरे विकत आणून दिली होती. आपण जिथे राहिलो त्यांनाच, त्यांनी मग आपल्याला बनवून वगैरे दिलं होतं. अशा प्रकारे आमचा कालचा दिवस पूर्ण झाला. आज आपण जवळपास सकाळचे 7 वाजलेत आणि आता आम्ही beach वरती आलेलो आहोत. या ठिकाणी आतमध्ये आपल्याला पद्मदुर्ग किल्ला हा पाहायला मिळतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30च्या दरम्यान आम्ही सर्वांनी समुद्रकिनारा गाठला. या ठिकाणी आल्यानंतर आज देखील आम्ही क्रिकेट खेळणार होतो, परंतु समुद्राचे पाणी किनाऱ्यापर्यंत आल्यामुळे आम्हाला जागाच भेटत नव्हती. फायनली आम्हाला क्रिकेट खेळण्यासाठी एका ठिकाणी जागा भेटली.
तर या ठिकाणी आपल्याला आता खेळण्यासाठी एक जागा भेटलेली आहे. ह्या ठिकाणी अशी मोठी जागा आहे आणि या ठिकाणी आता आपण क्रिकेट खेळणार आहोत. सो हा असा समुद्र किनारा, अनेक लोक निसर्गाचा समुद्रामध्ये खेळण्याचा आनंद घेत आहेत. चलो या जाओ. क्रिकेट सुरू झालेली आहे या खेळायला.
क्रिकेट खेळताना समुद्राचे पाणी हळूहळू किनाऱ्यापर्यंत येत असल्यामुळे 3 ते 4 वेळा आम्हाला खेळण्याची जागा बदलावी लागली.
किनाऱ्यावरती क्रिकेट खेळत असताना या ठिकाणी पाण्याचे बुडबुडे दिसून आले. हे असं कशामुळे होत आहे हे कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा. व जवळपास 2 तास आम्ही या ठिकाणी क्रिकेट खेळलो.
नंतर आहे ना कमी.
पाणी आता यायला लागलं ना,
हा. नाही सगळे व्यवस्थित खेळले आज.
चांगला
आलो ना.
त्यानंतर सर्वांनी समुद्रामध्ये जाऊन पाण्यात खेळत, उड्या मारत मजा मस्ती केली. प्रत्येकजण समुद्रामध्ये जाऊन मनमोहक असा आनंद घेत होता. महिन्यातून किमान एकदा तरी शहरातल्या गर्दीतून स्वतःसाठी वेळ काढून अशा निसर्गाच्या सानिध्यात येऊन निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे. हे आयुष्य पुन्हा नाही आणि म्हणूनच प्रत्येक क्षण हा आनंदात कसा घालवता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बराच वेळ समुद्रामध्ये खेळून झाल्यावर आम्ही रूमच्या दिशेने गेलो व फ्रेश झालो व त्यानंतर खोली मालकाने बनवलेला नाश्ता करण्यासाठी गेलो.
सकाळचा नाश्ता.
गरमागरम पोहे व त्यासोबत कोकणातील प्रसिद्ध असे उकडीचे मोदक होते.
उकडीचे मोदक. Swami Kamal the family room. तर ही आपली अशी रूम होती काल. तर आता आपण murud या ठिकाणाहून प्रस्थान करत आहोत. चला सौरभ,
चला.
निघूयात आपापल्या घरी. तर मित्रांनो, आज सकाळी आपण बीचवर येऊन खूप अशी मजा मस्ती केली. आधी क्रिकेट खेळलो, त्यानंतर समुद्रामध्ये पाण्यामध्ये एन्जॉय केला. आता आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे. जवळपास दुपारचे 12 वाजलेत आणि हे बघू शकता आता सगळे तयार झालेले आहेत. ही आपली गाडी आहे आणि आता आपण निघालेलो परतीच्या मार्गावर. चला <laughs>
सर्वांचा नाश्ता झाल्यावर आम्ही आवराआवर केली आणि आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. गाडीमध्ये सर्व साहित्य ठेवलं व पुन्हा पुण्याच्या दिशेने निघालो.
चला, आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. सर्वजण गाडीमध्ये बसलेले आहेत. तर आपले ड्रायव्हर भाऊ आलेत. आले का सगळे? चला.
चला, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
चला परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास.
बाय बाय कर, युट्यूबला दिसणार आहे आपण.
इकडे पण दिसतंय की काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती स्वामी समर्थ महाराज की
मोरया, मोरया, जय
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी मेरे महबूब। नगमा वफा का गाता सनम, तुझसे सुनाना जाता सनम.
तर अशा प्रकारे Konkan Bhatkanti 2024मध्ये आम्ही murud janjira हा परिसर पाहिला. तर सर्वांना ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय.